महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ परीक्षा इयत्ता बारावीच्या परीक्षांना अकरा फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. ही परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे. त्या दृष्टीने यंदा वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येणार आहेत.
आतापर्यंत ज्या ज्या परीक्षा केंद्रांवर कॉपीच्या केसेस घडल्या त्या सर्व केंद्रांवर आता परीक्षेसाठी बाहेरचा स्टाफ नियुक्त केला जाणार आहे. आता परीक्षेवेळी तेथील शिक्षक तैनात असणार नाहीत, त्याऐवजी इतर शाळेतील केंद्रचालक शिक्षक तैनात असणार आहे. परीक्षा काळामध्ये कोणत्या केंद्रावर कॉपी करताना आढळून आल्यास त्या केंद्रावर कारवाई होणार असल्याची माहिती जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी दिली आहे.
सर, आता दहावी आणि बारावीच्या परीक्षा होत आहे. कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचा आपला अं, मानस आहे, तर कसं आपण अं, नियोजन केलेलं आहे?
सर्वात महत्त्वपूर्ण आहे की दहावी बारावीची एक्झाम किसी मु- कोणत्याही मुलांसाठी सर्वात क्रुशियल असते. त्यामध्ये जर कॉपी झाली, चिटिंग झाली, तर ते त्या मुलाच्या आयुष्यासाठी खूप निगेटिव्ह इम्पॅक्ट पाडते. तो या निमित्ताने आपला पूर्ण प्रशासन त्यासाठी सुसज्ज आहे. माननीय कलेक्टर साहेबांनी काल मीटिंग घेतली होती आणि त्याच्या पूर्वी पण आपली एक एक दोन मीटिंग झालेली आहे. या संदर्भात पोलीस डिपार्टमेंटला पण क्लिअरली सूचना देण्यात आलेली आहे. ऑलरेडी आपले जे शिक्षण डिपार्टमेंट जितके लोक आहे, तहसील डिपार्टमेंट या महसूल डिपार्टमेंट जितके लोक आहेत, सोबत आपला शिक्षण डिपार्टमेंट आणि आर डी डी डिपार्टमेंट जितके लोक आहे, प्रत्येकांना सूचना दिलेली आहे. फिरते पथक आपण प्रत्येक एरियामध्ये डबल डिप्लॉय केलेले आहे. ते प्रत्येक शाळामध्ये जाऊन ते तपासणी करणार आहे. सोबत आपल्याकडे प्रत्येक क्लासरूममधून आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग झूमवर आपण प्रत्येकाला कनेक्ट करणार आहे, सो that की कुठेही चिटिंगचं प्रकरण होणार नाही. त्या संदर्भात आपण दक्ष घेत आहेत. कोणतेही शाळामध्ये खिडकी नादुरुस्त आहे, त्या कारणामुळे बाहेरवरून चिटिंग या चिट टाकण्याचे प्रमाण आहे, ते पण आपण थांबण्याचा प्रयत्न करतो. त्या संदर्भात प्रत्येक असे जे सेन्सिटिव्ह लोकेशन्स आहे त्यामध्ये दुरुस्तीची सूचना देण्यात आलेली आहे. सोबत जे परीक्षा केंद्र आहे त्याचे एक किलोमीटरच्या आतचे जितके बी झेरॉक्स सेंटर्स आहे ते पण बंदी बंद करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी काढलेले आहे, सो that की चिटिंग कोणतीही परिस्थितीमध्ये होणार नाही. त्या संदर्भात आपण दखल घेत आहेत. सोबत आपले जितके बी यामध्ये असा दिसून आला, आपण लोकांना पण आवाहन करतोय की असा जर कोणत्याही प्रकरण दिसून आला तर आपण या त्यावर ताबडतोब कारवाई करणारच आहे आणि अशी संस्थांनाची मान्यता रद्द करण्याचं पण आपण ऑलरेडी घोषणा केलेली आहे, जर त्यामध्ये चिटिंग या कॉपीचा प्रकरण समोर आला तर.